हॅलो मित्रमैत्रिणींना, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण anda burji बनवणार आहोत मेथीची भाजी टाकून. तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तापलं पण. आता आपण 2 कांदे आहे बारीक कट करून टाकायचं आहे आणि हा 2 मिरची, सांबार, जिरं आणि लसण म्हणजे ठेचा टाकायचा आहे. आता आपण कांद्याला परतून घेऊ. मेथी टाकून, मेथीची भाजी टाकून आपण anda burji बनवणार आहोत गावाकडल्या पद्धतीनुसार. आता याला छान असं कांद्याला परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये ठेचा टाकायचा आहे. मिरची तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. 2 ते 3 मिरच्या छोट्या छोट्या आणि थोडा सांबार आणि 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या आहे, अर्धा चमच जिरं आणि 4 अंडे आहे. बुर्जी अशी गावाकडे खूप जास्त अशीच बनवत असते. झालेला आहे आता परतून. यामध्ये तिखट आणि थोडं हळद आहे. आता हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अंडे फोडून टाकायचे आहे. अंडे फोडून टाकलेले आहे. आता असं फिरवून घ्यायचं आहे. 4 अंडे आहे. तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू, कारण छान असं फुलून जाते अंडे. काढून घेऊ आता. आणखी याला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मेथी टाकू. मेथी असं कवळे कवळेच घ्यायची, खूप जास्त देठ घ्यायची नाही. आणि स्वच्छ मी धुवून चिरून घेतलेले आहे आणि पाणी नितळायला ठेवलेलं होतं. आता आपण मेथी यामध्ये टाकून देऊ आणि तुम्ही गरजेनुसार टाकू शकता, मेथी कमी जास्त करू शकता. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. फ्रेश फ्रेश मेथी आहे, छान वाटते मेथी आणि anda burji. अंडा बुर्जीमध्ये मेथी छान वाटते. याला असं मिक्स करून घेऊ आपण. मीठ टाकायचं आहे आणखी यामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आणखी मिक्स करून घ्यायचं आहे. याला आता छान असं मिक्स करून 2 ते 3 मिनिट मी छान गॅसवर याला मीडियम गॅसवर होऊ दिलं. आता यामध्ये आपण सांबार टाकायचं गावरानी, बऱ्यापैकी छान टेस्टी होते.
आणखी याला मिक्स करून घेऊ. झाली आपली anda burji मेथीमधली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने. गावाकडे खूप जास्त असं बनवत असते पण चुलीवर, आणि तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, झाले आपली बुर्जी छान अशी आणि चपातीसोबत गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता. झाली आपली रेसिपी तयार. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.